कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, आपल्या तळपत्या समशेरीतून महाराष्ट्र लक्ष्मीची पूजा बांधणारे छत्रपती शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून हुतात्मा भगतसिंग मित्रमंडळ कसबा पेठ पुणे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यंदा चोपन्नाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. दरवर्षी नयनरम्य देखाव्यांची परंपरा राखत मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला सामाजिक जिवंत देखावा राम मोहम्मद सिंग आझाद, राम मोहम्मद सिंग आझाद. कधीकाळी एका साम्राज्याने स्वतःला जगावर राज्य करण्याचा अधिकार बहाल केला होता आणि जेव्हा त्या साम्राज्याने शोषणाचं, दडपशाहीचं, अन्यायाचं दुसरं नाव धारण केलं, तेव्हा एका तरुणाने अनेक वर्ष मनात धगधगणारी जखम घेऊन शांतपणे एक गोष्ट ठरवली. तेरा मार्च एकोणीसशे चाळीस लंडनमधील कॅक्स्टन हॉल एक सभा चालू होती. यावेळी या सभेला ब्रिटिश अधिकारी, राजकीय मंडळी आणि ब्रिटिश साम्राज्याचे निष्ठावंत जमले होते. तेव्हाच एका तरुणाने हॉलमध्ये प्रवेश केला आणि मायकल ओडवायर यांच्यावर गोळ्या झाडल्या. ओडवायर तोच ब्रिटिश ऑफिसर ज्याच्या आदेशाने एकोणीसशे एकोणीस साली अमृतसरच्या जालियनवाला बागेत हजारो निरपराध भारतीयांवर गोळ्या झाडण्यात आल्या. त्या दिवसानंतर एकवीस वर्षांनी न्याय मागणाऱ्या त्या मौनाचं उत्तर कोणीतरी दिलं. त्याचं नाव उद्धम सिंग. आणि ज्यावेळी कोर्टात उद्धम सिंगला या खुनाबद्दल विचारलं, त्यावेळी मनात अपराधीपणाची भावना न ठेवता उद्धम सिंग यांनी अतिशय अभिमानाने आपला गुन्हा कबूल केला. आज आपण पाहणार आहोत त्या खटल्याचा पट, जिथे दोषी ठरवल्या गेलेल्या एका माणसाने शब्दांनी नाही तर शांततेने इतिहास लिहिला.
मुकदमा नंबर तेराशे सत्याऐंशी, आरोपी उद्धम सिंग, गुन्हा मायकल ओडवायर यांची हत्या. उद्धम सिंग हाजीर हो.
तुमचं नाव?
राम मोहम्मद सिंग आझाद.
पण इथे तर तुमचं नाव उधम सिंग लिहिलं आहे.
पण आज मी फक्त एका नावाचा नाही तर संपूर्ण भारताचा प्रतिनिधी आहे. राम म्हणजे भारत भूमीची प्राचीन संस्कृती, मोहम्मद म्हणजे मुस्लिमांचं बंधुत्व, सिंग म्हणजे शौर्य व बलिदानाचा वारसा आणि आझाद म्हणजे गुलाम देशाची अंतिम आकांक्षा म्हणजेच स्वातंत्र्य.
मिस्टर उधम सिंग, तुम्हाला तुमच्यावरच्या आरोपांची कल्पना आहे का?
हो,
उधम सिंग, तुमच्यावर एका खुनाचा आरोप आहे.
मी खून केलाय आणि मला तो मान्य आहे.
माय लॉर्ड, आरोपींनी कबूल केलं आहे की त्यांनी सार्वजनिक ठिकाणी मायकल ओडवायर यांना गोळ्या घातल्या. तो कट्टर विचारांचा भारतातून आलेला एक क्रांतिकारक आहे, जो ब्रिटनमध्ये राजकीय हिंसा पसरवत होता. आमच्याकडे सर्व पुरावे आहेत. हत्येपूर्वीचा त्याचा प्रवास, पिस्तुलाचा मागोवा आणि विशेषतः त्याच्या या शांत चेहऱ्यावरचा गर्व.
ऑब्जेक्शन माय लॉर्ड. माझ्या अशिलास दोषी ठरवण्याआधी आपण त्याची मानसिक अवस्था, त्याच्या वागणुकीमागील हेतू आणि त्या काळची सामाजिक परिस्थिती याचा विचार केला पाहिजे.
उधम सिंग, तुम्ही हा गुन्हा का केलात?
माझं कारण वैयक्तिक होतं.
तुम्ही देशासाठी केलं असं तुम्ही म्हणत नाही, फक्त वैयक्तिक कारण म्हणजे बदलाच ना.
मी कारण स्पष्ट केलं नाही, कारण मी गुन्हा स्वीकारतोय.
एका अधिकाऱ्याचा खून करणे हा खूप मोठा गुन्हा आहे आणि यासाठी गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे.
हा गुन्हा कितीही गंभीर असला तरी त्याचं स्वरूप भावनात्मक आणि सखोल आहे. उधम सिंगने कुठेही आपली जबाबदारी झटकलेली नाही. तो न लपता न घाबरता सत्यासमोर उभा आहे.
कारण काही असले तरी तो गुन्हेगार आहे, हत्यारा आहे आणि अशांवर कायद्याचा हुकूम लागू करणे हेच योग्य.
माय लॉर्ड, मी इथे उभा आहे कुठल्या गुन्ह्याचं समर्थन करायला नाही, पण एका जखमेचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवायला. आपण ज्याला आरोपी म्हणतो त्याच्या आयुष्यात एकवीस वर्षापूर्वी एक घटना घडली. जालियनवाला बाग, अमृतसर. एका बंद जागेत जमलेल्या निष्पाप जनतेवर जनावरासारख्या गोळ्या झाडण्यात आल्या. निशस्त्र नागरिक, लहान मुलं, बायका यांच्यावर क्रूर गोळीबार झाला. मायकल ओडवायर हा तोच अधिकारी आहे ज्याने जनरल डायरला पाठबळ दिलं. त्या दिवसाने भारत देशातल्या हजारो लोकांच्या मनात भीती नाही तर संताप रुजवला.
माय लॉर्ड, मी स्पष्ट करतो की जालियनवाला बागसाठी घेतलेला निर्णय तत्कालीन परिस्थितीत आवश्यक होता.
पण आपल्याला तेवढं आठवून आजच्या गुन्ह्याचं समर्थन करता येत नाही. जालियनवाला बागमध्ये काय झालं त्याबद्दल या कोर्टात खटला चालू नाही. इथे चाललेला खटला एक थेट जाणीवपूर्वक हत्या करणाऱ्या व्यक्ती विरोधात आहे, ज्याने ब्रिटनच्या भूमीवर कायद्याला धाब्यावर बसवून एक वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याला गोळ्या झाडून ठार केलं.
माय लॉर्ड, देशसेवेसाठी असं पाऊल उचलणं हे भारतीय लोकांच्या रक्तातच आहे. उधम सिंग ज्यांना आपले गुरु मानतात ते शहीद भगतसिंग. हो, भगतसिंग, ज्या युवकाने स्वातंत्र्याचं नवं भाष्य लिहिलं, ज्याचं आयुष्य क्रांती, त्याग, धैर्य याचं जिवंत उदाहरण होतं. उधम सिंग फक्त एक अनुयायी नाही, तर भगतसिंग यांच्या पावलांवर पाऊल ठेवणारा आणि त्यांना आपला गुरु म्हणणारा एक देशभक्त आहे. जालियनवाला बाग ही फक्त एक घटना नव्हती, ती त्याच्या आत्म्याची जखम होती. आणि भगतसिंग सारख्या क्रांतिकारकांनी या जखमेवर क्रांतीच्या शाहीने विचार लिहिले आणि त्याच विचारांनी उधमसिंग यांना नवा मार्ग दाखवलाय.
म्हणजे तुम्ही म्हणता की एका क्रांतिकारकाच्या प्रेरणेने दुसऱ्याचा खून करावा आणि आपण त्याला तत्वज्ञान म्हणायचं?
नाही, माझा उद्देश खून योग्य ठरवणं नाही. उधमसिंगला पाहताना त्याच्या पिस्तुलाकडे पाहू नका, त्याच्या मनात पेटलेली आग पहा, जी भगतसिंगने पेटवली होती विचारांच्या चिरंतन मशालीने. उधमसिंग हा आज कोर्टात उभा आहे कारण त्याने एक जण मारला. पण तो काय फक्त एक जण होता का? तो एक इतिहास होता जो अनेकांच्या छातीवर ओरखडा घालून गेलाय.
ठीक आहे, पण जर प्रत्येकाला आपल्यावर अन्याय वाटला तर तो स्वतःच न्याय घेईल का? उद्या कुणीही उठेल, अशी उदाहरणे देत गोळ्या झाडेल, हे चालेल का?
माय लॉर्ड, मी फक्त इतकंच सांगतो, हा एक इतिहासाच्या छायेखाली जगलेला माणूस आहे, ज्याच्या डोळ्यासमोरचं एकवीस वर्षापूर्वीचं रक्त अजूनही सुकलेलं नव्हतं.
माय लॉर्ड, बचाव पक्षाने आरोपींच्या मानसिक अवस्थेचा, त्याच्या जखमांचा आणि ऐतिहासिक संदर्भाचा उल्लेख केला आणि मी कबूल करतो, ते सगळं ऐकताना क्षणभर माणूस म्हणून मन हेलावलं. पण कायदा भावना पाहून वाकत नाही, तो कृती पाहून निर्णय घेतो. उधम सिंगने एका व्यक्तीचा जीव घेतला आणि हे निर्विवाद सत्य आहे. मग त्या कृतीमागचं कारण कितीही मोठं का असेना, ते एक हत्या होती आणि म्हणून कायद्याच्या दृष्टीने तो एक गुन्हेगार आहे. माय लॉर्ड, जर आपण भावना पाहून दोषीला माफ करत गेलो तर हा पुढचा समाज आपल्याला माफ करणार नाही. म्हणूनच मी न्यायालयास विनंती करतो, या गुन्ह्यासाठी योग्य ती योग्य कठोर शिक्षा द्यावी. That's all my lord.
उधम सिंग, तुम्ही काही शेवटचं सांगू इच्छिता का?
मी केलं आणि मी ते मान्य करतो. मी पळून गेलो नाही, मी लपलो नाही. माझ्या कृतीमुळे कोणाचं काही नुकसान झालं तर मी त्याचाही स्वीकार करतो.
उधम सिंग, कोर्टाने तुमच्या गुन्ह्याचा सखोल विचार केला आहे. तुमचा कबुली जबाब, पुरावे आणि साक्षीदारांच्या आधारावर कोर्ट तुम्हाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावत आहे. तुम्हाला एकतीस जुलै एकोणीसशे चाळीस रोजी फाशी दिली जाईल.
हो, मी केलं, मी कबूल केलं. मी एका व्यक्तीचा जीव घेतला आणि त्याबद्दल मी लपलो नाही, पळालो नाही, मागे हटलो नाही. पण आज आज इथे उभा राहून मी फक्त एक विचार मांडू इच्छितो की एका माणसाच्या मृत्यूपेक्षा हजारो निरपराधांच्या मृत्यूचं काय, ज्यांनी काही गुन्हा केला नव्हता. ते फक्त त्या बागेत गेले होते आपल्या मुलाबाळांसोबत, आपल्या स्वप्नांसोबत. त्या मुलाबाळांचं बालपण संपवलं, त्या माणसांचं आयुष्य संपलं आणि आपल्याकडे काय उरलं? एक मौन, जे कोणालाच ऐकू आलं नाही. पण मी ऐकलं. मी जसं त्यांचं हसू ऐकलं तसा त्यांचा ओरडणारा शेवट देखील ऐकला. आणि त्या जालियनवाला बागमध्ये आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या प्रत्येकाला न्याय मिळावा म्हणून मी हे केलं. मी देव नाही, मी न्यायाधीशही नाही, मी एक सामान्य माणूस आहे, पण एका असामान्य घटनेचा साक्षीदार आहे. माझं आयुष्य संपलं, पण तुमचं आयुष्य सुरू राहावं एका उदात्त विचाराने. आतापर्यंत अनेकांनी बलिदान दिलं. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चापेकर, गांधी, टिळक ही केवळ नावं नाहीयेत. या ठिणग्या ठिणग्या ज्या अजूनही आपल्या हृदयात देशसेवेची आग पेटवू शकतात. पण त्या पेटण्यासाठी सगळ्यात आधी पेटायला हवं तुमचं स्वत्व. या देशासाठी अशा किती पिढ्या असंच वागत राहणार आहात? ते करतात, आपण बघतो. ते मरतात, आपण टाळ्या वाजवतो.
ते हसून फासावर जातात, आपण शांतपणे विसरून जातो. पण यावेळी विसरायचं नाही आपल्या क्रांतिकारकांना, स्वातंत्र्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान देणाऱ्या आपल्या योद्ध्यांना. आज मी फासावर चढलो, पण माझ्या विचारातून हजारो लाखो उधमसिंग जन्माला यावेत आणि या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवावं. कारण तुम्ही आज माझं हसणं पाहाल, पण उद्या जर तुम्ही देशासाठी जागे झाला नाहीत तर तुमचं रडणं कोणीही पाहणार नाही.
तलवारों पे।